नमस्कार, आज एक वाटी कच्च्या तांदळापासून मजेदार असा नाश्ता तयार करणार आहे. नाश्ता खूप छान होतो, चटपटीत होतो. रोज रोज नाश्त्याला काय बनवू, मुलांना अधेमध्ये खायला काहीतरी लागतं, तेव्हा प्रत्येक वेळी काय वेगळं बनवू हा प्रश्न जर पडत असेल तर आजचा हा व्हिडिओ बघा. कच्च्या तांदळापासून अगदी चविष्ट होणारा हा नाश्ता आहे. खूप छान होतो चवीला आणि फारशी अशी मेहनत लागत नाही. बाजारातून कुठलंही वेगळं साहित्य विकत आणावं लागत नाही. जर तुम्ही तांदूळ भिजवून ठेवले तर अगदी झटपट हा नाश्ता तयार होतो आणि मुलांना वेगळं काहीतरी खायलाही मिळतं. त्यासाठी सर्वात आधी आपल्याला थोडीशी तयारी करून घ्यावी लागेल. त्यासाठी मी इथे तांदूळ घेतले आहे. एक वाटी तांदूळ घेतले आहे. तांदूळ कुठलेही चालतील, अगदी रेशनचे तांदूळ घेतले तरी चालतील. आता हे तांदूळ चार ते पाच तास कमीत कमी भिजले गेले पाहिजे. मी आधीच हे तांदूळ भिजवून घेतले होते. एक वाटी तांदूळ स्वच्छ धुवून घेतले आणि चार ते पाच तासासाठी भिजवून घेतले. आता तांदळातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. तांदळामध्ये पाणी शिल्लक ठेवायचं नाही आणि थोडं थोडं करून मिक्सरमध्ये हे तांदूळ वाटून घ्यायचे आहे. आता या तांदळासोबतच आपल्याला त्यामध्ये दही टाकून घ्यायचं आहे. ज्या वाटीने तांदूळ घेतले ते त्याच वाटीने अर्धे वाटी मी दही घेतलं आहे आणि तांदळासोबत दही टाकून घेते आहे. सोबतच त्यामध्ये चवीनुसार अर्धा चमच मीठ टाकून घ्यायचं आहे. दोन हिरवी मिरची घेतली आहे, आल्याचे दोन तीन तुकडे घेतले आहे. आता याचं मिक्सरमध्ये वाटण तयार करून घ्यायचं आहे. बघू शकता वाटण तयार झालं आहे. अगदी बारीक हे वाटण तयार करून घेतलं आहे. आता दुसरंसुद्धा आपल्याला जे तांदूळ उरले होते त्याचंसुद्धा वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी पहिले तयार करून घेतलं वाटण एका भांड्यात काढून घेतलं आणि बाकीचे शिल्लक राहिलेले तांदूळसुद्धा याचप्रमाणे वाटून घ्यायचे आहे. तांदळामध्ये पाणी शिल्लक ठेवायचं नाही. मा जर पाणी ठेवलं तर मात्र जे बॅटर आपण तयार करून घेणार आहोत ते पातळ होईल. त्यामुळे तांदळामध्ये आधीचं पाणी अजिबात शिल्लक ठेवणार ठेवायचं नाही, कारण आपण दही टाकणार आहोत. दह्यामध्ये सुद्धा पाण्याचा अंश असतो, त्यामुळे पाणी वेगळं घ्यायचं नाही. आता इथे मी रवा घेतला अर्धी वाटी. पोह्याच्या चमच्याने पाहायला गेलं तर हा रवा चार चम्मच आहे. आता रवा टाकून एकदा मिक्स करून घ्यायचा आहे. यामध्ये आपण रवा टाकला आहे, त्यामुळे हे पाच ते दहा मिनिटांसाठी आपल्याला झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण चटणी करायला घेऊ. इथे मी सुकं खोबरं घेतलं आहे आणि त्यासोबत कच्चे शेंगदाणे घेतले आहे. शेंगदाणे भाजून घेतले नाही आणि त्यातच कोथिंबीर आणि तीन हिरवी मिरची टाकून घेतली आहे. दोन चम्मच दही टाकते आहे. दही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. आता त्यामध्ये चवीनुसार थोडीशी साखर टाकून घेतली आहे आणि किंचितसं मीठ टाकून घ्यायचं आहे.
आणि ह्याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. आवश्यकता वाटल्यास तुम्ही ते पाणी टाकून घेऊ शकता, परंतु मला पाणी अजिबात लागलं नाही. बघा, अगदी व्यवस्थित ही चटणी तयार झाली आहे. ही चटणी खायला खूप छान लागते आणि अगदी झटपट तयार होते. आता आपल्याला तडका तयार करायचा आहे. त्यासाठी मी एका भांड्यामध्ये तेल कडकडीत गरम केलं आहे. त्यामध्ये एक चम्मच मोहरी टाकली, चार हिरव्या मिरच्या अगदी बारीक चिरून घेतल्या टाकल्या आणि थोडीशी कोथिंबीर आणि कढीपत्ता टाकून घेतला आहे. आपला तडका तयार झाला आहे. हा तडका मी अर्धा तडका चटणीमध्ये टाकून घेत आहे आणि अर्धा तडका तसाच शिल्लक ठेवत आहे. आता ही झटपट अशी चटणी तयार झाली आहे. शिल्लक राहिलेला तडका मी तांदळाच्या पिठामध्ये वापरणार आहे, जो आपण नाश्ता तयार करणार आहोत त्यासाठी. आता आपलं तांदळाचं पीठ तयार झालं आहे, रवा सेट झाला आहे. आता त्यामध्ये आपल्याला तडका टाकून घ्यायचा आहे. त्याआधी ज्या प्लेटमध्ये हा नाश्ता तयार करून घेणार आहे त्यामध्ये मी थोडंसं तेल टाकून घेतलं आणि हाताने तेल पसरवून घेतलं. एका कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं आणि त्यामध्ये स्टँड ठेवून ही प्लेट ठेवून घेतली. तोपर्यंत इकडे आपल्याला जे आपण तांदळाचं आणि रव्याचं पीठ तयार करून घेतलं त्यामध्ये शिल्लक ठेवलेला तडका टाकून घ्यायचा आहे. तडका एकदा मिक्स करून घ्यायचा. तोपर्यंत तिकडे पाण्यालाही उकळी छान येईल. आता त्यामध्ये सोडा टाकून घेते मी. अर्धा चमचा इथे खायचा सोडा टाकून घेतला. तुम्ही सोड्याऐवजी इनोसुद्धा टाकून घेऊ शकता. आता सोडा टाकल्यावर छान दोन मिनटं हा पीठ आपल्याला व्यवस्थित फेटून घ्यायचा आहे, म्हणजे आपलं पीठ अगदी हलकं तयार होईल आणि नाश्त्याला व्यवस्थित अशी जाळी येईल. बघा, हे पीठ अगदी हलकं तयार झालेलं आहे सोडा टाकल्यामुळे. आता जे आपण प्लेट ठेवली होती कढईमध्ये त्यावरती पटकन हा जे आपण पीठ तयार करून घेतलं टाकून घ्यायचं. इथे जास्त वेळ होऊ द्यायचा नाही, कारण सोडा टाकल्यामुळे त्यामुळे पटकन टाकून घ्यायचं. शेवटी त्यामध्ये सर्वात शेवटी मी त्यामध्ये चिली फ्लेक्स टाकून घेतले आहे आणि पंधरा मिनटासाठी झाकून ठेवलं आहे. कमी गॅसवरती पंधरा मिनटं होऊ दिलं आहे. आता बघा, पंधरा मिनटानंतर एखाद्या टूथपिकने असं टाकून पाहायचं, टूथपिक अगदी क्लीन आली आहे, म्हणजे आपला हा नाश्ता तयार झाला आहे. बघू शकता तुम्ही, टूथपिक अगदी क्लीन आली आहे. आता हा नाश्ता थंड करायला ठेवायचा. त्यासाठी मी खाली स्टँड ठेवलं आहे, त्यावरती ही नाश्त्याची प्लेट ठेवली आणि पाच ते दहा मिनिटानंतर बघा, हा आता नाश्ता थंड झाला आहे. एका चाकूने मी हा नाश्ता काढून घेत आहे. अगदी व्यवस्थित हा नाश्ता निघत आहे, कारण अगदी व्यवस्थित हा वाफवून घेतला आहे. सोडा टाकल्यामुळे खूप छान याला जाळी आली आहे. तुम्ही बघू शकता चाकूनी अगदी आपण कापताना हा नाश्ता किती छान सॉफ्ट दिसतो आहे.
वरती आपण चिली फ्लेक्स टाकल्यामुळे अगदी चटपटीत तयार झाला. याला वरती तडका द्यायची गरज नाही, कारण आपण आधीच तडका टाकून घेतला होता आणि वरतीसुद्धा चिली फ्लेक्स टाकून घेतले होते, त्यामुळे हा नाश्ता अगदी चटपट तयार होतो. मुलांना मधल्या वेळेस काय खायला देऊ हा प्रश्न असतो. तुम्ही अशा प्रकारे हा आधी तांदूळ भिजवून ठेवल्यावर दहा ते पंधरा मिनिटात हा नाश्ता अगदी झटपट तयार होतो. तुम्ही सकाळी हा नाश्ता करत असेल तर रात्री तांदूळ भिजवून ठेवू शकता आणि सकाळीसुद्धा नाश्ता तयार करू शकता. तुम्ही बघू शकता किती हा सॉफ्ट नाश्ता तयार झाला आहे. असा तांदळापासून झटपट होणारा नाश्ता तुम्ही तयार करून घ्या, खूप छान लागतो चवीला. आता आपण जी तयार केली होती चटणी त्यासोबत हा नाश्ता सर्व करते. तुम्ही हा नाश्ता कशाही सोबत खाऊ शकता, अगदी चटणी नाही केली तरीही हा नाश्ता असाच खाऊ शकता, कारण यामध्ये आपण हिरव्या मिरच्याचा तडका दिला आहे आणि वरतीसुद्धा चिली फ्लेक्स टाकले, त्यामुळे नाश्ता अगदी चटपटीत लागतो. हा नाश्ता आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि कसा वाटला नाश्ता ते कमेंट करून नक्कीच. हा नाश्ता मित्रमंडळी आणि नातेवाईकांसोबत जितका जास्त शेअर करता येईल तितका जास्त शेअर करा.